जय हिंद. मी असिस्टंट कमांडंट सचिन मुरलीधर डहाळे, नेमणूक SRPF group number 5 Daund. आज तारीख 5/1/2026, दिनांक 2/1/2026 ते दिनांक 2/8/2026. 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र स्थापनेचा वर्धापन दिन सोहळा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस साजरा करीत आहे. त्या अनुषंगानं माननीय पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई, त्यानंतर माननीय अप्पर पोलीस महासंचालक, राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्य मुंबई, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे, तसेच समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडच्या माध्यमातून जवळपास 100 जवानांनी तसेच महाराष्ट्र सुरक्षा बलच्या जवळपास 100 जवानांनी या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला आणि रक्तदान आपले केलेले आहे. रक्तदान हे जीवनदान हे आमच्या वरिष्ठांनी जाणले. त्या अनुषंगाने आज रक्तदानाचा एक भव्य दिव्य कार्यक्रम राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंडच्या या प्रांगणामध्ये होत आहे. माननीय पोलीस महासंचालक यांच्या आदेशानुसार दिनांक 2 जानेवारी ते दिनांक 8 जानेवारी यामध्ये विविध प्रकारचे प्रोग्रॅम्स आम्ही सर्वजण घेत आहोत. त्या अनुषंगाने 2 जानेवारी रोजी रेजिन डे परेड, त्यानंतर विविध प्रोग्रॅम्स म्हणजे गावामध्ये बँड डिस्प्ले, राज्य राखीव पोलीस दलाविषयी, महाराष्ट्र पोलीस दलाविषयी जनजागृती, विविध शाळांमध्ये शस्त्र प्रदर्शन, कॅम्पसमध्ये शस्त्र प्रदर्शन, कॅम्पस पाहणी, इतर माहिती, ट्रॅफिक नियंत्रण कंट्रोल, ट्रॅफिक नियमांची माहिती, अशा प्रकारचे विविध प्रोग्रॅम्स आम्हाला देण्यात आले होते. त्या अनुषंगाने एक एक प्रोग्रॅम आम्ही या अनुषंगाने घेत आहोत. अतिशय चांगला आणि सुंदर रिस्पॉन्स आमच्या जवानांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच रक्तदानामुळे जीवनदान देण्यास मदत मिळणार आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.